भातामध्ये असे मस्त शिजलेले खमंग मुटके आणि त्याच्यासोबत कढी खूप भारी लागतं. तर पदार्थाचं नाव कदाचित तुम्हाला माहिती असेल. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारची खाद्यसंस्कृती आहे, बऱ्यापैकी थोड्याफार फरकाने तयार होते, पण त्यातल्या त्यात तुम्ही विदर्भामध्ये जाल ना तर पदार्थांची नावं किंवा पदार्थसुद्धा थोडे वेगळे हटके असतात. तर आज आपण तसाच एक पदार्थ करतोय, मस्त असा चमचमीत गोळे भात आणि त्याच्यासोबत चटपटीत कढी, खूप मस्त आहे. तुम्हाला जर नेहमीचा कढी भात किंवा साधा भात, फोडणीचा भात खायचा कंटाळा आला किंवा काही वेगळं पाहिजे तर ही रेसिपी एकदा करायलाच पाहिजे. बघायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला समजलंय. आज आपण एक नागपुरी किंवा विदर्भाची रेसिपी बघतोय. नागपुरी गोळे भात किंवा गोळा भात म्हणू शकता आणि त्याच्यासोबत मस्त अशी खमंग थोडीशी तिखट चटपटीत कढी. इतकं करायला सोपं आहे, पोटभरीचा मेन्यू आहे. तुम्हाला जर काही नेहमीपेक्षा वेगळं खायचं आहे तर हा नागपुरी पद्धतीचा गोळा भात करा. आणि तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर हा नागपुरी गोळा भात आणि कढी 2 ते 3 स्टेप्समध्ये तयार होतो. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे स्टेप बाय स्टेप बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण यासाठी जे गोळे तयार करतो त्यासाठीचं साहित्य बघू. तर गोळे करण्यासाठी आपण घेतलेला आहे 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि थोडासा कढीपत्ता. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे 1 कप बेसन, 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, पाव चमचा ओवा, 1 चमचा मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि 4 ते 5 टेबलस्पून दही. आणि हो, त्याचबरोबर गोळ्यासाठी आपल्याला लागेल 4-5 चमचे तेल. गोळ्यांचं साहित्य बघितलं, आता भातासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. भातासाठी आपल्याला लागतील 1 कप तांदूळ. इथं मी कोलम तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजू घातला. त्याचबरोबर लागेल अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, 1 चमचा साजूक तूप आणि 1 ते 2 चमचे लिंबाचा रस. भाताच्या फोडणीसाठी 3-4 चमचे तेल लागणार आहे. त्याचबरोबर लागेल अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग आणि 3 ते 4 लाल सुक्या मिरच्या. आता सगळ्यात पहिल्यांदा काय करायचंय, हे जे गोळ्यांचं साहित्य आहे ना त्यातली मिरची, आलं, लसूण आणि कढीपत्ता पाणी न घालता याचा ठेचा करायचा आहे. मिक्सरचं लहान भांडं घेतलं, त्यामध्ये काढूया हिरवी मिरची. मिरचीचं प्रमाण कमी जास्त करता येईल. आलं, कढीपत्ता आणि लसूण. तुम्हाला लसूण वापरायचा नाही वापरला तरी चालेल, पण छान लागतो, जरूर वापरा. पाणी न घालता बारीक करायचं आहे. आणि हे घ्या, आपला ठेचा तयार झालाय. आता लगेच गोळे तयार करूया. बेसन घेतलंय, एका बोलमध्ये काढलं, त्यामध्ये घालूया तयार केलेला ठेचा.
त्याचबरोबर घालूयात धणेपूड, जिरेपूड, ओवा. ओवा घातला जात नाही पण मी घालते, कारण आमच्याकडे बेसनामध्ये कुठलाही बेसनाचा पदार्थ असला तर ओवा घातला जातो म्हणून. मिरची पावडर घालायची आहे, चिरलेली कोथिंबीर घालूया आणि यामध्ये घालायचे 4 चमचे दही. आपल्याला इथं जराही पाण्याचा वापर करायचा नाही, आपल्याला दही आणि तेलामध्येच याला मळून घ्यायचं आहे. आता इथं मी दही घातलंय, आधी याच्यामध्ये हे बेसन भिजवून घेऊ आणि लागेल तसं तेल घालू. तुम्ही जर याला पाण्यात मळलं तर वडे एकदम घट्ट होतात, खुसखुशीत होणार नाहीत आणि भातामध्ये चांगले लागणार नाहीत. तर हे बघा, आपण याला मळून घेतलंय दह्यामध्येच, पण हो याच्यामध्ये मीठ घालायचं राहिलं, चवीपुरतं मीठ घालायचं, अगदी अर्धा ते पाऊण टीस्पून मीठ घातलं. आता हे बरं चिकट आहे, आपल्याला याचे मुटके करावे लागणार आहेत, त्यामुळं याला घालायचं आहे थोडंसं तेल. तर साधारण 1 चमचा भरून तेल मी घालतेय. जसं लागेल तसं घालायचं, असं काही स्पेसिफिक प्रमाण नाही आहे. पण हे असं खूप घट्ट करू नका किंवा पाणी घालू नका. तुम्ही जर खूप घट्ट केलं, पाणी घातलं तर हे वडे घट्ट होतील. आणि हे बघा, आपले हे पीठ तयार झालेलं आहे गोळ्यांचं. एकतर तुम्ही गोळे करू शकता किंवा याचे असे मुटके करून घ्यायचे, म्हणजे मग ते चांगले शिजले जातात आणि व्यवस्थित चुरता येतात. हे बघा, मी असं याला मुटके करून घेते. हाताला थोडं तेल लावायचं आणि मुटके करायचे. खूप जाड मुटके करायचे नाहीत, असे पातळ बारीक ठेवायचे. याचे मुटके करून घेऊ. तर आपण मुटके तयार करून घेतलेले आहेत. हे तयार झाले, लगेच भात करूया. आता करूया भात. भातासाठी कढई तापत ठेवली आहे, तुम्ही पातेल्यात केला तरी चालेल. यामध्ये घालायचं आहे पाणी. तर आपण किती तांदूळ घेतले? 1 कप. तर तांदळाच्या दुप्पट किंवा थोडं जास्त, साधारण एक 2.25 ते 2.5 कप पाणी घालायचं. यामध्येच घालूयात हिंग, चवीपुरतं मीठ, हळद थोडीशी, ज्याने भाताला रंग छान येईल, लिंबाचा रस, साजूक तूप 1 चमचा. याने भात मऊ व्हायला मदत होते. बरेच जण भात शिजताना त्याच्यामध्ये 1 चमचाभर दही पण घालतात, त्यामुळं भात असा मोकळा मोकळा आणि वातड होत नाही, थोडासा मऊ होतो. आता याला मिसळून घेऊ आणि गॅस मोठा करून उकळी आणू. पाण्याला खळखळून उकळी आली, गॅस मी मोठाच ठेवतेय. यामध्ये घालूयात भिजत ठेवलेले तांदूळ, जे निथळून घालायचे. इथं मी कोलम तांदूळ वापरलाय, जेणेकरून भात चांगला मोकळा होतो. तुम्हाला पाहिजे तर तुमचा रोजचा वापरातला तांदूळ घातला तरी चालणार आहे. तर आपण मीठ, तूप, हळद, हिंग सगळं पाण्यातच घातलंय. तुमचा जर प्रॉब्लेम असेल की भात थोडासा वातड होतो तर 1 चमचा दही पाण्यामध्येच घाला, भात मऊ होईल. आता गॅस मोठाच ठेवलाय, याला एक उकळी आणूया. तर याला आता मस्त उकळी आलेली आहे. उकळी आली, आता गॅस करायचा आहे कमी, याच्यावर ठेवायचं झाकण आणि भाताच्या अंगाशी पाणी राहीपर्यंत याला शिजवून घ्यायचं. पूर्ण शिजवायचं नाही, आपल्याला मुटकेसुद्धा भातासोबत शिजवायचे. भात अर्धवट शिजत आला की हे मुटके टाकायचे. मंद आचेवर भात 3 ते 4 मिनिटं शिजवून घेऊ. साधारण 3-4 मिनिटं आपण याला मंद आचेवर शिजवलं. आता बघा पाणी अंगाशी राहिलंय, असे तुम्हाला दाखवते बरं का. हे बघा, हे असे बबल्स बबल्स दिसायला लागले की यामध्ये आपल्याला सोडायचे हे मुटके. गॅस कमी करायचा, यामध्ये हे मुटके सोडायचे.
तुम्ही गोळे करताय तर ते गोळे सोडायचे असे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या मुटक्यांना भाताने कव्हर करायचं. असे पण शिजतात, पण कव्हर केलं की जरा छान लागतात. पण लक्षात घ्या, अंगाशी पाणी राहिलं की भात अर्धवट शिजला की मगच हे करायचं आहे. तुम्ही खूप उशिरा केलं तर मग भात जास्त शिजला जाईल. याला हलक्या हाताने थोडंसं असं असं मोकळं करायचं. आता यावर ठेवायचं आहे झाकण आणि याला मंद आचेवर 5 ते 6 मिनिटं ठेवून द्यायचं. म्हणजे जे काही उरलेलं पाणी आहे त्या पाण्यावर भातही शिजेल आणि मुटकेही शिजले जातील. तर हा भात शिजतोय तोवर आपण कढी करूया. कढीसाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. कढीसाठी आपल्याला लागणार आहे 1 कप थोडंसं आंबट दही, 2 ते 3 चमचे बेसन. कढीच्या फोडणीसाठी लागेल 2 चमचे तेल किंवा तूप घ्या, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, पाव चमचा मेथी दाणा, थोडासा कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या चिरून घ्यायच्या, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर. आता कढीसाठी काय करूयात, एका बोलमध्ये घेतलंय बेसन आणि दही. लगेच पाणी घालायचं नाही. आपण काय करायचं, आधी बेसन आणि दही चांगलं घुसळून घ्यायचं. याने काय होतं, बेसनामधल्या गुठळ्या पण मोडल्या जातात आणि दही पण एकदम मऊसूत होतं आणि कढीसुद्धा मऊसूत होते. कुठल्याही प्रकारच्या कढीमध्ये थोडंसं बेसन घातलं की त्याने चांगला दाटसरपणा येतो, कढी एकसंध होते आणि फाटत नाही. हे बघा, हे छान असं मऊसूत घोटलं गेलंय. आता यामध्ये घालूया पाणी. सुरुवातीलाच पाणी घातलं तर बेसनाच्या गुठळ्या मोडणार नाहीत. याला चांगलं घुसळलं, आपलं हे बेसन लावलेलं दही तयार झालं. लगेच फोडणी करूया. ही कढी तुपात केली जात नाही, तेलातच केली जाते, पण तुम्हाला तुपात करायची असेल तरी चालेल. 2 चमचे तेल घेतलंय आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालंय, यामध्ये जाईल मोहरी. मोहरी तडतडली, आता जाईल हिंग, हिरवी मिरची, कढीपत्ता, मेथी दाणा घालायचा आहे आणि जाईल हळद. थोडीशी कोथिंबीर घालूया, म्हणजे फोडणी करपणार नाही. याला मिक्स करू. गॅस कमी केलाय, यामध्ये घालूयात दही आणि बेसनाचं मिश्रण. याला मिक्स करू. आता कढी थोडी पातळच पाहिजे, कारण आपल्याला भातासोबत खायची आहे म्हणून, आणि तशीही कढी इतकी घट्ट नसावी. यामध्ये जाईल पाणी. तुम्हाला जशी कढी घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करा. हे बघा, इतपत पातळ ठेवलंय, बस एवढं पुरेसं आहे. हे उकळल्यावर अजून थोडं दाटसर होईल. याला एक मस्त उकळी आणू. आता कढीला बघा मस्त खळखळून उकळी आली की गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर 4-5 मिनटं शिजून द्यायची. फक्त याला ना दर 15-15 सेकंदांनी ढवळत राहायचं, म्हणजे कढी फुटणार नाही, छान एकसंध तयार होते. पण कढी शिजणं महत्त्वाचं आहे, कारण याच्यामध्ये घातलंय बेसन, ते बेसन थोडंसं शिजायला पाहिजे.
मंद आचेवर 4-5 मिनिटं शिजवून घेऊ आणि मध्ये मध्ये हलवत राहू. तर कढी मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं उकळून घेतली. आता बघा रंगही छान खुलून आलाय, दाटसर झालेली आहे, एकसंध झाली आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये घालू थोडीशी कोथिंबीर. खूप जास्त कढीमध्ये कोथिंबीर दाताखाली चांगली लागत नाही, तुम्हाला घालायची तर घालू शकता. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. या कढीला साखर घातली जात नाही कारण थोडंसं नागपुरी आहे ना, तिखट असतं. याला मिक्स करूयात आणि गॅस बंद करू. आपली ही मस्त गोळे भातासोबत खाण्यासाठीची कढी तयार झाली. कढी तयार झाली, भाताकडे बघूया. हे बघा मस्त दणदणीत वाफ बसलेली आहे आणि आपले हे मुटके शिजलेले आहेत. आता बघा भात छान शिजलाय की नाही, मोकळा मोकळा. भातासोबत असे मुटके शिजले की त्या मुटक्यांचा फ्लेवरही भातामध्ये उतरतो. याला एकदा मिक्स करूया. आता भात तर आपला जवळपास तयार झालाय, फक्त याचा एक शेवटचा तडका बाकी आहे, तो करून घेऊ. याला आपण असं झाकून बाजूला ठेवू आणि तडका करू. तर त्यासाठी 2 चमचे तेल तापत ठेवले, त्यामध्ये जाईल मोहरी. या फोडणीमध्ये हिंग थोडा जास्त असतो. मोहरी तडतडली, यामध्ये जाईल हिंग, थोडी कोथिंबीर. गॅस बंद करून यामध्ये घालूया लाल सुक्या मिरच्या. याला थोडं परतूया. मिरची अशी चांगली कुरकुरीत करायची आहे तेलामध्ये. मिरची कुरकुरीत करण्याचं कारण सांगू का? कारण कसं आहे, जेव्हा आपण भात मुटके चुरून घेतो, त्याच्यावर कढी घेतो, त्याच्याबरोबर एक मिरची घ्यायची, ती थोडीशी चुरायची आणि खायची, खूप भारी लागते. आता मिरची बघा छान कुरकुरीत होईपर्यंत मी या फोडणीमध्येच परतली आहे. दुसरीकडे भात झाकून ठेवला होता, यावर ही फोडणी घालायची. आहा, भारी दिसतंय ना. त्याचबरोबर घालूयात भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि याला मिक्स करू. तुम्हाला पाहिजे तर हा जो तडका आहे सर्विंगच्या वेळी घातला पाहिजे तसा लागेल तसा तरी चालणार. आणि आपला हा गोळे भात तयार झालाय. दुसरीकडे आपली कढी पण तयार झाली आहे. गरमागरम सर्व करूया. तर सर्व कसं करायचं तुम्हाला समजलंच असेल. ताटामध्ये हा गोळे भात घ्यायचा, भात वेगळा ठेवून त्याच्यासोबत ते मुटकेसुद्धा वाढायचे, एखादी मिरची वाढायची फोडणीमधली आणि वाटीमध्ये कढी द्यायची. खायचा कसा हा भात, तर भात घ्यायचा, त्याच्यावर थोडासा मुटका चुरायचा, मिरची चुरायची फोडणीमधली जर आवडत असेल तर, आणि त्याच्याबरोबर थोडी थोडी कढी घ्यायची आणि ओरपून खायची. खूप भारी लागतं, नक्की करून बघा. तुम्हाला कढी भात खायचा आहे आणि काहीतरी वेगळं पण करायचं आहे तर हा गोळे भात आणि त्याच्यासोबत ही चटपटीत कढी नक्की करा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.